श्रावणात शिवलीलामृत पारायण करण्याचे फायदे. महादेव करतात इच्छापूर्ती, सुखसमृद्धी, धनसंपत्ती मिळेल. श्रावण हा व्रतवैकल्याचा महिना असतो असे मानतात. या महिन्यात अनेक सणवार येतात. भगवान शिवाला श्रावण अत्यंत प्रिय असल्याने या महिन्यात महादेवांची पूजा आणि व्रत केले जातात. अनेक जण निरनिराळ्या पद्धतीने श्रावणात महादेवांची पूजा करतात. त्याचप्रमाणे या महिन्यात शिवलीला अमृताचे पारायण करण्याची पद्धत आहे. मात्र हे पारायण करताना काही नियमाचे पालन करावे लागते. महादेवांची कृपा मिळवण्यासाठी पाहूयात श्रावणात शिवलीला अमृत पारायण कसे करावे. श्रावण महिना अत्यंत पवित्र आणि महादेवांना प्रिय असणारा महिना असतो. श्रावणाच्या सरीत संपूर्ण निसर्ग बहरून निघतो. वातावरण अगदी प्रसन्न आणि प्रफुल्लित असते. अशातच पूजा व्रत करण्याचे देखील अत्यंत महत्त्व आहे. श्रावणात महादेवाची विधिवत मनोभावे पूजा केल्याने शिवाची कृपा मिळते व मनोकामना पूर्ण होतात असे बोलले जाते. त्यामुळे अनेक जण या महिन्यात विविध पद्धतीने महादेवांची पूजा करतात. श्रावणात शिवलीला अमृत पारायण करण्याचे देखील फार महत्त्व आहे. महादेवाची महिमा असलेले हे पारायण भक्तिभावाने संपूर्ण नियमाचे पालन करून केल्यास निश्चित महादेव प्रसन्न होऊन आपल्यावर कृपा करतात व यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. चला तर मग पाहूयात श्रावणात शिवलीला अमृत पारायण करताना कोणती काळजी घ्यावी, कोणत्या नियमाचे पालन करावे. शिवलीला अमृतचे महत्त्व काय आहे? शिवलीला अमृत हा अतिशय पवित्र ग्रंथ आहे. याचे श्रावणात पठण केल्यास प्रचंड लाभ मिळतो असे मानतात. भगवान शिवाच्या कथा आणि विविध लीलाचे वर्णन शिवलीलामृत ग्रंथात केले आहे.
आपल्या घरात या ग्रंथाचे पठण करणे अतिशय शुभ आणि लाभदायक मानले जाते. असे म्हणतात की घरात शिवलीलामृत वाचल्याने सुखशांती नांदते, तसेच भगवान शिवाचा वास आपल्या घरात राहतो, महादेवांची कृपा मिळते, घरातील नकारात्मकता दूर होऊन घरात प्रसन्न वातावरण तयार होते, कुटुंबात आनंद आणि सुख येते. शिवलीलामृत पारायण संकल्प कसा घ्यावा? शिवलीलामृत पारायण हे तुम्ही केव्हाही करू शकता, मात्र श्रावणात शिवलीलामृत पारायणाचे अनन्य महत्त्व आहे, कारण हा महिना भगवान शिवाला अत्यंत प्रिय असतो. एकही कारणामुळे श्रावणात केलेले पारायण निश्चित फलदायी ठरते असे मानतात. श्रावणात पारायणाला बसताना एक दिवस निश्चित करा. सोमवारी पारायणाला सुरुवात केल्यास उत्तम. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर शिवमंदिरात जाऊन संकल्प घ्यावा. संकल्प घेण्यासाठी 11 बेलपत्र शिवपिंडीवर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत एक एक करून व्हावीत. त्यानंतर महादेवाला आपली मनोकामना सांगण्यासाठी संकल्प घ्यावा. उजव्या हातात पाणी, अक्षता व फूल घेऊन आपले नाव, गोत्र सांगावे. त्यानंतर आपण हे पारायण कोणत्या मनोकामनेसाठी करत आहोत हे शिवाला सांगावे. आपला संकल्प निर्विघ्न पूर्ण व्हावा अशी प्रार्थना करून हातातील पाणी पंचपाळात सोडावे. शिवलीलामृत पारायण पूजा मांडणी. घरातील देवघरातच बाजूला स्वच्छ जागी एक चौरंग मांडावा. चौरंगाभोवती रांगोळी काढावी. त्या चौरंगावर पांढरे वस्त्र अंथरावे. त्यावर शिवलीलामृताची पोथी ठेवावी. या पोथीला नमस्कार करून उजव्या हाताला तुपाचा दिवा लावावा. दिव्याला हळद, कुंकू, फूल व्हावे. धूप, अगरबत्ती लावावी. गोडाचा नैवेद्य दाखवावा व पारायणाला सुरुवात करावी. हे पारायण एकूण 14 अध्यायाचे असल्याने रोज 2 अध्याय वाचून पारायण 7 दिवसात पूर्ण करावे. शिवलीलामृत पारायण पठणविधी. शिवलीलामृत पारायण वाचताना ते 7 दिवसात पूर्ण करावे. दररोज 2 अध्याय वाचावेत.
हे अध्याय वाचण्याआधी संकल्प घ्यावा. त्यानंतर पोथींना नमस्कार करून अध्याय पठणाला सुरुवात करावी. एक गोष्ट लक्षात ठेवावी, या पारायणाला बसताना वेळ निश्चित करावी. सकाळी लवकर पारायणाला बसल्यास चांगले. निश्चित वेळी सातही दिवस पारायणाला बसावे. वेळ चुकू नये. अध्याय वाचल्यानंतर नमस्कार करून आपल्याकडून काही चूक झाली तर देवाला मनोभावे माफी मागावी. आपली भक्ती स्वीकारावी यासाठी प्रार्थना करावी. त्यानंतर सात्विक नैवेद्य दाखवून महादेवांची आरती करावी. अशा प्रकारे रोज नियमित 7 दिवस पारायण करावे. सातव्या दिवशी तुम्ही शिवमंदिरात जाऊन तांदूळ आणि पांढरे वस्त्र दान करावे. शिवलीलामृत पारायण नियम. शिवलीलामृत पारायण फार कठोर नियम नाहीत, मात्र जे नियम आहेत त्याचे पालन मात्र कठोरपणे करावे, तरच पारायण फलित होते. पारायणाला सुनिश्चित वेळेच बसावे, वेळ चुकू नये. स्नान केल्यानंतर स्वच्छ धुतलेले वस्त्रच परिधान करावे. पारायणाच्या काळात मांसाहार, मद्यपान करू नये. पारायणाच्या काळात ब्रह्मचर्याचे पालन करावे. पारायणाच्या वेळी सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूण अजिबात खाऊ नये. पारायण काळात आपले विचार आणि वाणी शुद्ध असावी. पारायणाच्या काळात जमल्यास गोरगरिबांना दान करावे. केवळ पैशाचेच नाही तर अन्नधान्य दान केल्याचे जास्त महत्त्व आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा.